अखिल भारतीय सेना खांदा कॉलनी येथील नवसाला पावणारा गणपती बाप्पा श्री साई प्रेरणा मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने गेले सत्तावीस वर्षापासून गणेश उत्सव साजरा केला जात आहे. गणपतीच्या दर्शनासाठी अनेक भावी भक्तांची गर्दी. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मनेश परब यांनी सांगितले. दीपक भाई, अमोल म्हे, प्रशांत महाडिक, विशाल पांगर, प्रफुल कार्यकर्ते उपस्थित होते.
कॉलनी अखिल भारतीय सेना पुरस्कृत श्री साई प्रेरणा मित्र मंडळ, स्थापना एकोणीसशे नव्याण्णव. आमच्या मंडळात जवळजवळ सव्वीस वर्ष पूर्ण झालेली आहे. काही कारणास्तव दोन वर्ष मंडळाला त्यांचे दोन लोक देवाघरी गेले होते, घरचे प्रॉब्लेम होते, काका काकी वारले होते कोविडमध्ये. त्यामुळे एक दोन वर्ष पोलिसांच्या रिक्वेस्टने दोन वर्ष गणपती आम्ही स्टॉप केला होता. पण परत लोकांची लोकांची परत मागणी आली की गणपती परत बसवा, की हा गणपती आपल्या नवसाला पावतो म्हणून. आणि ती ती प्रचिती ही एकशे एक नारळ जे अं, जे आलेले आहेत, काल परवा आलेले आहेत, त्यांचा नवस पेडलेला आहे. त्यांना माहित नव्हतं गणपती आपला परत बसतोय म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अखिल भारतीय सेना पुरस्कृत म्हणजे श्री साई प्रेरणा मित्र मंडळ खांदा कॉलनी म्हणजे जय शंभू नारायण या ठिकाणी आम्ही अं, म्हणजे सत्यनारायण महापूजा सोमवारी आयोजित केलेली आहे. आम्ही मम्मीला म्हणजे आशाताई गवळीला आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी आम्हाला आमचे आश्वासन दिलं की आम्ही मी येण्याचा प्रयत्न करते आणि मी त्यांना ते आम- आमंत्रण फोनद्वारे किंवा उद्या जाऊन मुंबईला त्यांना पत्रिका त्यांना आमंत्रण करणार आहे. नक्कीच नवस तर करणारच आहे, कारण बाप्पा सगळ्यांचा आहे, म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांचाच आहे. हे जे आज एकशे एक नारळ नवस पडले पंजाबी अं, ते त्यांनी हे नवस केलेलं आहे आणि ते गा- बाप्पाला मानतात. आणि हेच आता सत्यनारायण पूजेला ही जोडं बसणार आहे परत. तर त्यामुळे तुम्ही समजू शकता की इकडे जातीभेद नाही. आमच्या मंडळाच्या जाती आमच्या ज्या धर्म ज्या मंडळामध्ये जय भीम आहे, अं, अदर कस्ट दुसऱ्या कास्टची आहे, चर्माची आहे, काष्टी आहे, मराठा आहे, इतर समाज, गवळी समाजाचे सगळ्या समाज आमच्या घरा याच्यामध्ये जास्त करून जय भीम समाजाचे लोक आमच्या मंडळामध्ये जास्त आहेत. शुभेच्छा म्हणजे कसं माहिती का, आता इलेक्शन जवळ आलेली आहे, जेणेकरून की प्रत्येक आपापलं आश्वासन देणार आहे की आम्ही हे मागण्या पुरे करू, ते मागण्या मागण्या कोणी पुरे करत नाही. लोकांना त्यांचा एक विचार करावा, कोणाला निवडून द्यायचं, की कोण व्यक्ती आपल्या कॅपेबल आहे. आता खानदानी एवढे नगरसेवक होऊन गेले, कोणी काम केलं नाही, सगळे आपापली जोडी भागत आहे. आणि ते आम्ही कोविडमध्ये बघितलेलं आहे कोणी किती कमवले आणि कोणी किती लोकांना साठी मदत केलेली आहे. आम्ही मी मी बोलतो की मी असं केलं, मी मी- मी पण काय केलं ना, मी मी माझ्या घरामध्ये जी मुलकरी कामाला होती, तिच्या घरामध्ये प्रॉब्लेम, मी तिला बोलत जा त्या रेशनिंगच्या दुकानात जा, तुला मिळेल बोललो. आणि रेशनिंगवाला जो राजू म्हणून रेशनिंग रेशनिंगवाला आहे, त्यांनी स्वतः स्वतःच्या याच्यामध्ये गुण- धान्य करताना लोकांना एक फ्री वाटप केलेलं आहे. रावण येते पहिले याच्यावर येत होते रावण, पण मंडप आता मंडप जरा छोटं पडायला लागल्यामुळे आम्ही ते का- कारण थोडे आम्ही हा आमचे भजन वगैरे आता उद्या परवा तीन दिवस आमचं कंटिन्यू भजन असणार आहे. सत्यनारायण महापूजन म्हणजे उद्या अ, हरिनाम सप्ताह, परवा भजन असे. अ, आज आमचे भजन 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 मंडळी लोक येऊन गेली, लेडीज भजन मंडळ. सोमवारी आम्ही हे करणार आहे महाप्रसाद.